केंद्र व राज्य सरकारच्या एकत्रित प्रयत्नातून राज्यातील नद्यांचे पुनरुज्जीवन केले जात असून त्याच धर्तीवर इचलकरंजीतील काळा ओढा प्रदूषणमुक्त करून त्याच्या पुनरुज्जीवनापासून प्रयत्न करूया, अशी ग्वाही राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. भाजप महायुतीच्या उमेदवार सौ पूनम सचिन माळी, सौ अरुणा प्रमोद बचाटे, सौ शुभांगी किशोर पाटील, अनिकेत बाबासू पाटील आणि सुशांत बाळासाहेब कलागते यांच्या प्रचारार्थ राणा प्रताप चौक या ठिकाणी आयोजित जाहीर सभेत मंत्री पंकजा मुंडे बोलत होत्या. पंकजा मुंडे म्हणाल्या, भाजपने कधीच जातीवादी, धर्मवादी भूमिका स्वीकारली नाही. गरिबांचे अश्रू पुसताना कोणताही रंग, कपडे याचे प्रमाण मानले नाही. कोणतीही योजना रंग पाहून राबवली नाही, तर प्रत्येक योजनेत माणुसकीची जाण ठेवली. विकासाच्या अनेक योजना राबवत असताना त्याच्या चाव्या आमच्याकडे आहेत. मग विरोधकांना स्थानिक स्वराज्य संस्थांची सत्ता दिली तर शहराचा विकास होईल का? आमदार राहुल आवाडे म्हणाले, गाव भागात गावगुंडांचा सुळसुळाट झाला आहे. त्यांच्या बंदोबस्तासाठी मी शहरात स्वतंत्र स्थानिक गुन्हे अन्वेषण कार्यालयाची मागणी अधिवेशनात केली असून निवडणूक काळात या भागातील मायमाऊली आणि कार्यकर्त्यांच्या जर केसाला धक्का लागला तर गाठ माझ्याशी असेल. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले, तर माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी आपल्या भाषणात ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी असून निवडणुकीत दादागिरी, दमदाटी करण्याची भाषा कोण करत असेल तर त्याला आम्ही सुट्टी देणार नाही, असा इशाराच यावेळी दिला. यावेळी प्रकाश दत्तवाडे, विलास गाताडे, अहमद मुजावर, सुरेश दादा पाटील, दीपक राशीनकर, शामराव कुलकर्णी, बाळासाहेब कलागते, नंदू पाटील, प्रमोद बचाटे, सचिन माळी, शेखर शहा आदी उपस्थित होते.